किस्से अनसुने, the horror experience. आजची कथा प्रवासात्मक आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया एक नवीन गोष्टीला. काही काही गोष्टी मानवाच्या आकलनापलीकडे असतात आणि असं म्हणतात, ज्या गोष्टी आपल्या आकलनापलीकडच्या असतात त्यांच्यापासून दूर राहिलेलेच बरे. मानवाची उत्सुकता पाहता कधीकधी त्याची कीव येते. उत्सुकतेपोटी घेतलेले निर्णय अथवा मूर्खपणा म्हणा, थोड्या वेळाने त्याच्याच अंगलट येण्यास कारणीभूत ठरते. येथे त्याची सद्विवेक बुद्धीही त्याला वाचवण्यास असमर्थ ठरते. काही गोष्टी आपल्या आकलनापलीकडे असतात हे लक्षात यायला त्याला वेळ लागतो. राजेश आणि सतीश दोघे मित्र पुण्याहून पनवेलला त्यांच्या एका मित्राचं अरविंदचं लग्न अटेंड करून घरी जात होते. तसं तर लग्न 6 वाजता संपलेलं, पण हा लहानपणीपासूनचा मित्र असल्याने त्याच्या रिसेप्शनला सुद्धा थांबणे भाग होते. म्हणून जवळच्या नातेवाईकांसोबत ते सुद्धा खूप उशीरपर्यंत थांबले. सर्व काम आवरता आवरता रात्रीचे 10 वाजून गेलेले. पाहुणे मंडळी तर कधीच गेलेली. थोडेफार जवळचेच नातलग आणि कामगार मंडळींची चलबिचल होती. सर्व रिसेप्शन झाल्यानंतर त्यांनी नव्या जोडप्याचा निरोप घेतला आणि परतीच्या मार्गावर लागले. संत गतीने गाडी रस्ता कापत होते. सतीश गाडी चालवण्यास तरबेज, त्यामुळे रस्ता कोणताही आणि कसाही असो तो बरोबर संयमानेच गाडी चालवत असे. प्रवास तसा 3 तासाचा होता, पण एक्सप्रेसने केवळ 2च तासात पनवेल गाठू शकत होते. गाडीत बसल्यापासूनच राजेशला डुलक्या येऊ लागल्या. काय रे, जेवण जास्त झालं काय, इतक्यात पेंगायला लागलास? सतीश मश्करीच्या स्वरात म्हणाला. नाही रे, जरा थकून गेलेलो, बाकी काही नाही. ठीक आहे, पड थोडा वेळ, मी आपल्या एरियामध्ये आल्यावर उठवेन. राजेशला उलट चांगलंच झालं. एक मोठी जांबाई देऊन तो सीटवरच झोपी गेला. रात्रीचे 11 वाजून गेलेले. एव्हाना गाडी उपमार्ग सोडून मुख्य रस्त्याला लागलेली. तशी वाहनांची वर्दळ देखील कमी झाली. अधूनमधून एखादं दुसरं कंटेनर त्याला साजेशा संत गतीने जात होतं. कार किंवा बाईक तर तिकडून निघाल्यापासून दिसलेच नव्हते. राजेश झोपल्यामुळे आपला एकटेपणा दूर करण्याकरता सतीशने रेडिओचा आवाज वाढवला आणि आपल्याच धुंदीत गाडी चालवायला लागला. रस्ता अगदीच निर्मनुष्य होता. लाईटच्या पुलाची सोबत ह्यावेळी माणसाच्या सोबतीपेक्षा मोठी भासत होती.
सामसूम रस्त्याची सतीशला रोजची सवय होती. राजेश जागा असता तर इतक्यांदा टेन्शन घेऊन बसला असता. गाडी जशी पुण्याची हद्द सोडत होती तसं रेडिओ फ्रिक्वेन्सी सुद्धा एका चॅनलवरून दुसऱ्या चॅनलवर सारखी बदलत होती. कधी गाणी, कधी बातम्या, कधी गाणी. रेडिओचा हा खेळ 5 मिनिटांपर्यंत चालला आणि असं करता करता अखेरीस एका चॅनलवर येऊन थांबला. त्यावर बातम्या चालू होत्या. आधीच एवढं दमायला झालेलं आणि त्यात जरा फ्रेश वाटायला रेडिओ चालू केला तर या बोरिंग बातम्या. मनाशी विचार करून सतीश रेडिओ चॅनल बदलणारच होता की तितक्या एक ओळखीची बातमी येऊ लागली. त्याचे कान टवकारले आणि जरा आवाज वाढवला. बातमी येत आहे थेट मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरून. ब्रेकिंग न्यूज, साताऱ्यावरून मुंबईला जाणाऱ्या ट्रकचा आणि कारचा मुंबई पुणे एक्सप्रेसवर जोरदार अपघात. ह्या रस्त्यावर पूर्णपणे नाकाबंदी करण्यात आलेली आहे. अपघात अजून किती नुकसान झालंय, किती जण मृत किंवा जखमी झालेत हे आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. जर तुम्ही ह्या रस्त्याने जात असाल तर ते आताच टाळा आणि जुन्या हायवेने जाणेच पसंत करा, कारण पोलिसांच्या माहितीनुसार खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. अरे यार, डॅम it, ह्या अपघाताच्या तर ह्याला पण आजच व्हायचं होतं. आधीच इतका थकून गेलोय, आता जुन्या हायवेने 1 तास अजून उशीर. ह्यावेळी त्याला त्या बातमीचा जास्त स्वतःच्या नशिबावर राग येत होता. एक शेवटचा चान्स म्हणून सतीशने गाडी एक्सप्रेसकडे वळवली, पण दूरवरूनच हायवेच्या टर्नवरच पोलिसांनी नाकाबंदी केलेली दिसली. सतीशने कच करून ब्रेक दाबला. ब्रेकचा प्रभाव एवढा होता की त्या धक्क्याने राजेशची सुद्धा झोप उडाली. काय रे, गाडी का थांबवली? ते पण एवढं अर्जंट, आणि हे समोर पोलीस का आहेत रस्ता अडवून? सगळं ठीक आहे ना? राजेशने काळजीच्या स्वरात विचारले. सतीश काय बोलणार, तितक्या 2 पोलीस त्याच्या गाडीपाशी येताना दिसले. सगळं ठीक आहे, काय झालं ते आता पोलीसच सांगतील, त्यांच्याच तोंडून ऐक. एवढं बोलून सतीशने रेडिओचा आवाज कमी केला आणि बाजूची काच उतरवली. दोघांमधला एक पोलीस पुढे येऊन त्याला सांगू लागला, इथून साधारण 7 ते 8 किमीवर एक मोठा अपघात झाला आहे. त्यामुळे मागून येणाऱ्या वाहनांची खूप जास्त प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. याच्यापुढे तुम्हाला नाही जाता येणार, तुम्ही जुन्या हायवेनेच जा. दोघांनी निराशेने मान हलवली आणि गाडी जुन्या हायवेकडे वळवली. ह्या अपघाताला पण आजच व्हायचं होतं. आधीच एवढा कंटाळा आलाय, कधी एकदाचा घरी जातोय आणि ताणून झोपतोय असं झालंय, आणि ही सुंदर बातमी मिळाली. राहून राहून राजेशची सुद्धा निराशा झाली. निराशेने पुन्हा झोप यायचा प्रश्नच नव्हता. गाण्याचा आवाज वाढवून ते दोघे पुन्हा आपल्या मार्गाला लागले. एव्हाना रात्रीचे 12 वाजून गेलेले. वाहनाची वर्दळ आता संपलेली. जुन्या हायवेवर तर ट्रकसुद्धा दिसायची मुश्किल होती.
गाडी बाईक तर लांबच. बघितलं, एवढं सामसूम होतं मगाशीसुद्धा, म्हणून उठवलं नाही तुला. मला काय रोजची सवय, पण तू घाबरला असतास. कोणी सोबत असताना एवढं घाबरायला नाही होत रे. पण आज रस्ता जरा जास्तच भकास वाटत आहे असं नाही वाटत? खरं आहे, एक्सप्रेसवर थोडीफार वर्दळ तरी होती. दोघांचं बोलणं चालूच होतं की तितक्यात त्यांना गाडीच्या प्रकाशात रस्त्याच्या कडेला एक फलक दिसला. थोडं जवळ जाऊन बघितलं तर दोघांच्या भुवया उंचावल्या. सतीशने गाडी बाजूला लावली आणि दोघं पण आश्चर्याने समोर बघू लागले. कारण समोर फलक तर होता, पण पूर्णपणे रिक्त, रिकामा, जसं काही त्यांच्यावरची अक्षरेच कुठेतरी गळून पडलेली. तो रिकामा फलक पाहून दोघांच्याही मनात जराशी शंका आली. फलक तर खूप जुना दिसतोय, असं पण नाही की नवीन आहे, आणि त्यावर अक्षरे लिहायची राहून गेलीत. एवढा सगळा गंज, धूळ आणि आजूबाजूची झाडी बघून वाटतंय कितीतरी वर्ष जुना आहे, राजेश म्हणाला. सतीशचं लक्ष मात्र दुसरीकडेच होतं. तो कोणत्या तरी विचारात मग्न होता. त्याला असं विचार करताना बघून राजेशने त्याला विचारलं, काय रे, कसला विचार करतोयस? समोर बघ, इकडून दोन रस्ते आहेत. जो पुढचा आहे थोडा कर्व लेफ्ट आहे, तो आपला जुना हायवेचा रस्ता आहे आणि त्याच्या आधी पूर्ण लेफ्ट टर्न आहे, तो जरा शॉर्टकट आहे, खोपोली बायपास रोड. विचार करत होता, ह्या शॉर्टकटने रोडने जायचं का? अरे मग विचार कसला करतोयस, तुला आहे ना माहिती रस्ता, मग घे त्या रोडने. तसं पण त्या ॲक्सिडेंटमुळे किती उशीर झालाय, घरचे पण काळजी करत असतील. मगाचपासून दोन फोन येऊन गेलेत. अरे हो, मला माहिती आहे रस्ता, मी खूप वेळ ये जा केली आहे ह्या रस्त्याने, पण दिवसा कधी एकदम पहाटे, आणि ते सुद्धा फॅमिली आणि मित्रांसोबतच. असं रात्री अपरात्री तर कधीच नाही. मी ह्या रोडबद्दल खूप ऐकून आहे. हा रस्ता आहे शॉर्टकट, पण तितकाच भयानक सुद्धा. ठिकठिकाणी चोर लुटारू टपलेलेच असतात आणि ह्यात भर म्हणून हा रस्ता हॉन्टेड आहे असं काहीसं मी माझ्या मित्राकडून ऐकलं होतं. अरे मरू देत ते, आपल्याकडे काय आहे, आपल्याला लुटून काय भेटणार त्यांना? आठा ना, आपण कारमध्ये सुरक्षित आहोत आणि सध्या अशा बनवलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवण्यापेक्षा घरी लवकर पोहोचणं महत्त्वाचं नाही का? आणि भूतांचं काय, दिसेल तर मजाच आहे. लहानपणापासूनची भूतांना बघण्याची हौस तरी पूर्ण होईल, राजेश मस्करीच्या स्वरात म्हणाला. तसे सतीशने पण पुढचा मागचा विचार न करता गाडी त्या रस्त्याला वळवली. गाडी जशी शॉर्टकट रस्त्याला लागली तसे दोघे जरा सावरून बसले. इकडे तिकडे काही दिसले किंवा ऐकू आले तरी लक्ष नको देऊस, सतीशने राजेशला बजावले. चल रे, नको टेन्शन घेऊस. एवना गाडीने वेग पकडलेला. हा रस्ता कोणाला फारसा माहीत नसल्यामुळे किंवा या रस्त्याबद्दलच्या अफवामुळे ह्या रस्त्याला एकही गाडी नव्हती. जुना मुख्य हायवे तर लाईटच्या पुलांमुळे जरासा हायसं तरी वाटत होतं, पण ह्या रस्त्याला लाईटचा लांब लांबपर्यंत काहीच पत्ता नव्हता. फक्त गाडीच्या हेडलाईटचा मोजका प्रकाश. गाडीच्या एसीमुळे गाडी पूर्णपणे कुलिंग होऊन थंडी वाजायला लागलेली. तशी सतीशने एसी बंद करून थोडा वेळ खिडकीची काच खाली केली.
जशी काच खाली झाली तसं बाहेरच्या भयान शांततेचा प्रत्यय त्यांना या प्रवासामध्ये पहिल्यांदा आला. आजूबाजूला जंगल असल्या कारणाने जंगली श्वापदे जशी काय खूप वर्षांनी जागी झाली होती. अधूनमधून कोल्हेकुई कानाचा वेध घेत होती. त्या शांततेची पर्वा रातकिड्यांना कुठे, त्यांची किरकिर चालूच होती. आजूबाजूचे वातावरण एक प्रकारच्या गूढतेखाली विरून गेलं होतं. दोघांना मनोमन तितकीच भीती वाटत होती, पण ह्यांची एकमेकांसमोर वाच्यता करू शकत नव्हते, किमान ह्या आत्ताच्या वेळी तरी नाही. सतीशने भीतीचं प्रतिबिंब त्याच्या चेहऱ्यावर येऊ न देता पाचवा गिअर घेऊन गाडीचा वेग अजून वाढवला. पण हा वेग जास्त वेळ टिकवता आला नाही, कारण त्या बाजूला मिररमधून पाठीमागून एक गाडी येताना दिसली. आता ह्या गोष्टीने आनंदी व्हावं की घाबरून जावे, सतीशला काहीच कळत नव्हते. त्याने गाडीतल्या सगळ्या काचा बंद केल्या आणि राजेशला ठणकावून सांगितले, पाठीमागून एक गाडी येते, ती आपल्याला ओव्हरटेक करून पुढे जाईपर्यंत काचा उघडू नकोस. राजेशनेही त्याला संमती दिली. सतीशने गाडीचा वेग जरा कमी केला आणि मागच्या कारला जायला थोडीशी वाट दिली. थोडा वेळ जाऊ दिलं, पण मागची गाडी काय ओव्हरटेक करतच नव्हती. सतीशने थोडं कंटाळून पुन्हा एकदा मिररमध्ये बघितलं आणि त्याने मिररमध्ये जे बघितलं तिकडे बघून त्याची बोबडीच वळली. त्याच्या सर्व अंगावरून एक शहारा येऊन गेला, कारण मगाशी जी गाडी त्याला दिसली होती तिकडे आता ती गाडी नसून एक ट्रक होता, भला मोठा ट्रक. सतीशला काय करावे काय बोलावे काहीच कळत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्याने आपले गाडीवरचे नियंत्रण हलू नाही दिले आणि राजेश घाबरेल म्हणून त्यालाही ही गोष्ट सांगितली नाही. कदाचित मगाशी आपल्या बघण्यात काहीतरी चूक झाली असावी असा समज करून गाडी चालवू लागला. पण त्याचा हा गैरसमज दूर व्हायला त्याला फार काळ लागला नाही, कारण त्याने पुन्हा मिरर बघून बघितले. त्या ट्रकच्या जागी पुन्हा एकदा तीच गाडी होती जी त्याला पहिली दिसलेली आणि पाठून सारखी सारखी हॉर्न वाजवत होती. काय रे कटकट आहे, दे त्याला साईड, जाऊ दे पुढे, कुठे चाललेत मारायला काय माहीत. हॉर्न वाजवून अक्षरशः हैराण केलंय, राजेश संतापाने म्हणाला. सतीश तर पुतळ्यासारखा स्तब्ध झालेला, पण तरी त्याने गाडीला जायला साईड दिली. तशी ती मागची गाडी सुद्धा पुढे जायला निघाली. गाडी जशी त्याच्या बाजूने चालू लागली तसे दोघांनी एकदाच त्या गाडीकडे बघितले आणि आता घाबरायची वेळ एकट्या सतीशवर नव्हती तर राजेशवर देखील होती, कारण त्या बाजूला गाडीमध्ये ना ड्रायव्हर होता ना कोणी अन्य व्यक्ती. पूर्णपणे निर्मनुष्य अशी गाडी आता त्यांच्या बाजूने त्यांच्याच वेगाने जात होती. ते दृश्य बघून दोघांचेही धाबे दणाणले. सतीशने गाडी नियंत्रणाबाहेर जाण्याआधीच अर्जंट ब्रेक मारला आणि दोघेही बर्फासारखे गार पडून गेले. जसा त्याने ब्रेक मारला तसा बाजूच्या गाडीने सुद्धा 10-12 मीटर पुढे जाऊन ब्रेक मारला. दोघांच्याही काळजात धस्स झाला. भीतीने परिसीमा गाठलेली. ह्यावेळी त्यांच्या सगळ्यात जवळचा शत्रू कोण असेल तर तो त्यांचा हृदय होता, कारण हृदयाची धडधड इतकी जास्त होत गेलेली की कोणत्याही क्षणी हृदय छातीत बरगड फोडून बाहेर येऊन नृत्य करायला लागेल.
तू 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 पण तेच बघितलंस जे मी बघितलं? राजेशने घाबरत घाबरतच विचारलं. पण सतीशचे तर त्याच्या बोलण्याकडे भानच नव्हते. तो समोर एकटक बघत होता. तितक्यात समोर थांबलेल्या गाडीमधून एक साऊंड वाजू लागला. सतीशला हा साऊंड ओळखीचा होता. गाडी रिव्हर्स घेताना इंडिकेटर आवाज करतो हा तसलाच आवाज होता. समोरची गाडी हळूहळू मागे येत होती. त्यांच्याजवळ. देवा, अजून कोणता अंत बघणार आहेस? राजेश मनातल्या मनात देवाला धावा करत होता. सतीश, गाडी स्टार्ट कर, पळव इकडून लवकर, राजेश जोराजोरात ओरडला. हवा तशी दगडाला आपटून जाईल तसे त्याचे बोलणे सतीशपर्यंत आपटून गेलं. पूर्णपणे व्यर्थ, कारण सतीश तर म्युझियममध्ये ठेवलेल्या पुतळ्याप्रमाणे स्तब्ध गोठून गेला होता. राजेशने त्याला जोराजोरात हलवले तेव्हा कुठे तो भानावर आला. आता ती गाडी अजून जवळ आलेली. काहीतरी त्वरित करायला हवं. एकतर गाडी इकडून सुसाट न्यावी किंवा गाडीतून उतरून वाट मिळेल तिकडे पळत सुटावं. पण ते म्हणतात ना, संकट काळात ना मन साथ देतं आणि नाही शरीर. या अवकाळीच्या ठिकाणी कठीण कठीण प्रसंगाने गाडी चालवायची सुदच जणू काही नियतीने सतीशकडून हिरावून घेतलेली. गाडी अगदीच जवळ आली तसं दोघांनी ना आव बघितला ना ताव. गाडीचे दरवाजे उघडून ज्या होत्या नव्हत्या त्या शक्तीने वाट मिळत तसे पळत सुटले. राजेश डाव्या बाजूला बसल्याने तो रस्त्याच्या डाव्या बाजूच्या जंगलात गेला आणि सतीश उजव्या. जंगल खूप जास्त घनदाट होते. दोघेही मागे न बघता कशाचीही तमा न बाळगता पळत होते. धावून धावून श्वास घ्यायला जड झाल्यावर दोघेही थांबले. जेव्हा भानावर आले तेव्हा समजलं आपण मुख्य रस्त्यापासून खूपच दूर जंगलात आलो आहोत आणि त्यात दुष्काळात 13वा महिना की एकमेकांची सोबत सोडली. राजेशनं थोडा वेळ एका जागी उभं राहून इकडे तिकडे पाहिलं आणि परत मागे फिरला सतीशच्या शोधात. तो मागे फिरणार तेच त्याला जंगलातून थोड्या आतमध्ये काही झाडांच्या आड एक धुरकटसा प्रकाश दिसला. अंधारातून तिमिराकडे जाणारा मार्ग की छळावा की अजून काही. राजेशचे पाय थोडे लटपटू लागले. रातकिड्यांच्या आवाजापेक्षा जास्त त्याला त्याच्या मनाचा आवाज ऐकू येत होता. इथूनच मागे फिरून जावं असं मनोमन त्याला वाटत होतं, पण एक शेवटची आशा म्हणून तो त्या उजेडाच्या दिशेने निघाला. अंधाराची सवय झाल्यावर त्याला दिसले की तो प्रकाश एका बल्बचा होता आणि त्याच्याजवळ एक छोटीशी झोपडी होती. काय करावे? कोणी असेल का? काही मदत मिळेल का बघावे? प्रश्नाची सरबतीन मनामध्ये चालूच होती. जास्त विचार न करता त्याचे पाय आपसुकच झोपडीकडे वळले. झोपडीचे दार अर्धे उघडेच होते. कोणी आहे का आतमध्ये? राजेशने जोरात विचारले. आतमधून काहीच प्रतिक्रिया नाही. दोन पावले पुढे जाऊन त्याने दरवाजा ढकलून आत डोकावले आणि आतमध्ये दृश्य पाहून त्याची शेवटची आशा सुद्धा मावळली. आतमध्ये समजलं, माणसं कसली, प्रेत प्रेत होती ती. जमिनीवर निपचित पडलेली पूर्णच्या पूर्ण प्रेतांची रास. सगळ्यांच्या मानेवरून रक्ताचे पाट बाहेर आलेले.
त्या सगळ्यांकडे पाहून वाटत होते की ह्यांची कत्तल आता काही क्षणापूर्वी झाली असेल. सगळीकडे कुबट दुर्गंध पसरलेला. राजेशला जशा हजार मुंग्यांची एकदाच चावा घेतल्याची जाणीव झाली. त्याची किंकाळी त्याच्या तोंडातच दबली आणि तो जीव मुठीत धरून पाठीमागे धावत सुटला. पुन्हा एकदा वाट मिळेल तसा धावत सुटला. दुसरीकडे सतीशला जेव्हा भान आले तेव्हा त्याला उमगलं तो गाडीपासून खूपच लांब जंगलात आलेला. आजूबाजूला काळोख, टाचणी पडली तरी आवाज घुमेल एवढी शांतता. सतीशच्या डोक्यामध्ये काय झाले त्यालाच माहीत. तो तसाच माघारी फिरला. राजेश गाडीजवळ असेलच, त्याला एकट्याला सोडून आपण इकडे पळून आलो. तो माघारी फिरून परत जाऊ लागला. मागासच्या जंगली श्वापदांच्या आवाजाची जागा आता शांततेने घेतलेली. इतकी शांतता की त्याला त्याच्या हृदयाचे ठोके पण ऐकू येत होते. सतीश चालत तर होता, पण थोडा संशयास्पद, कारण तिकडून माघारी फिरल्यापासून त्याला त्याच्या चपलांच्या आवाज देखील चपलांच्या आवाजाखेरीज पाठीमागून अजून एका चपलांचा आवाज ऐकू येत होता. सतीशने आपल्या चालण्याचा वेग वाढवला तसा मागच्या पावलांचा वेग देखील वाढला. आता मात्र सतीशची पाचावर धारण बसले. आता धावण्या वाचून पर्याय नव्हता. त्याने पाठीमागे न बघताच धूम ठोकली. ती थेट गाडी पार्क केलेली तिकडे. गाडीजवळ मुख्य रस्त्यावर आल्यानंतर कुठे त्याला जरा हायसं वाटलं, कारण समोरच्या झाडीमधून राजेश देखील पळत पळत येत होता. चल पटकन, आपल्याला इकडून लवकर निघायला हवं, राजेश धापा टाकत म्हणत होता. त्याच्यासोबत सुद्धा काहीतरी विपरीत घडले हे समजायला सतीशला फार काळ लागला नाही. आता जास्त वेळ दवडण्यापेक्षा इकडून लवकरात लवकर बाहेर पडणे महत्त्वाचे होते. त्याने गाडी काढली. आता मात्र ती मगासची विना ड्रायव्हरची गाडी तिकडे कुठेच नव्हती. त्यांना आणखीनच बरं वाटलं. सतीश गाडी चालू करणार की तितक्यात त्याला आठवलं, गाडीची चावी. मगाशी गाडी टाकून पळालो तेव्हा चावी गाडीतच होती, आता कुठे गेली? त्याच्या विचाराने चक्र संपायच्या आधीच त्यांच्या पाठीमागून त्यांच्या डोक्यावर जोरात प्रहार झाला. डोकं सुन्न आणि बधीर होत गेलं. सर्व अवयव लुळे पडले. रक्ताची चिरकांडी उडाल्याची एक शेवटची भावना त्यांच्या मनात आली आणि काही समजायच्या आधीच दोघंही शुद्ध हरपले, ती कायमचीच. ए चल चल, बॉडी ठिकाने लगाव बे, इतनी टाइम कम है, जग्गा त्याच्या साथीदारांना सांगत होता. इनकी ऐसी की तैसी, कितनी भारी बॉडी है बे, क्या खाके निकले थे साले. मुंह कम दांत ज्यादा चलाओ, दूसरा शिकार आने से पहले इनको ठिकाने लगाओ, चलो. जग्गा आणि त्याचे तीन साथी रोज रात्री अपरात्री न जाणे किती वर्षापासून ह्या रस्त्यावर लुटमार, चोरी, डकेती करत होते आणि आज नेमकं आयतेच राजेश आणि सतीश त्यांच्या हाती गवसले. दोघांच्या शरीराची विल्हेवाट लावल्यानंतर ते सगळे शेकोटी पेटवून ड्रिंक करायला बसले. इतने दिनों बाद बड़ी शिकार आई भाई. साला अगर वो क्या कहते हैं उसको, तेरी वो ऑटो ड्राइवर वाली गाड़ियाँ ना होती तो ये शिकार भी हाथ से चली जाती. अभी रमन, तू और ये नया छोकरा, इसको लेके कल शहर जाना और इन दो शाणों की गाड़ी बेच के आना अच्छे दाम में. भाई वो तो जाने दीजिए, लेकिन हमारे उस झोपड़ी वाली मरने की एक्टिंग कैसी लगी?
अरे सब बढिया मेरे बच्चो, मेरे तीन शेर हो तुम, अभी जश्न मनाओ. सगळं एन्जॉय करून झाल्यावर जग्गा परत उठला. दुसरी कोणती गाडी येते का बघायला. भाई आज के लिए बस हुआ ना, अब कल करते हैं बाकी का काम. अरे अभी तो ज़्यादा देर भी नहीं हुई, क्या करेंगे बैठ के, एक और शिकार करते हैं, चल गाडी निकालो. त्यांनी गाडी काढली आणि पुन्हा रस्त्याच्या सुरुवातीला जाऊ लागले. गाडीने स्पीड पकडत रस्ता मोकळा असल्यामुळे ते कशीही गाडी चालवत होते. सगळंच्या सगळं जास्त झालेल्या ड्रिंक्समुळे पूर्णपणे नशेत होते. कालाचे वेळेचे भान नव्हते. आपण काय करतो, कुठे चाललोय, कदाचित आपण कोण आहोत ह्याचेही भान नसावे. समोरून भरधाव वेगात एक गाडी येत होती. नशेमध्ये असलेल्या त्यांना याची कल्पना यायला कदाचित वेळ लागला. ती गाडी वेगाने त्यांच्या गाडीच्या दिशेने येत होती. नशेमुळे हात, पाय, मन काहीच नीट साथ देत नव्हते. समोरच्या गाडीचा प्रकाश डोळ्यावर हावी झाला पण सगळ्यांनी डोळे मिटून तोंडावर हात आणले आणि मोठ्या आवाजात समोरची गाडी या गाडीवर येऊन धडकली. एका क्षणात होत्याचे नव्हते झाले. सगळे गाडीच्या बाहेर एखाद्या कागदाच्या कपटाप्रमाणे फेकले गेले. जग्गाला शुद्ध आली तेव्हा तो जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. आसपास काय चाललंय हे समजायला त्याच्या मेंदूने थोडा कालावधी लावला. थोडा कुतत कुतत कसा बसा त्याच्या पायावर उभा राहिला. शरीरावर अपघाताने जागी जागी फाटलेले, खरचटलेले, त्यातून रक्त निघून जीवघेणी वेदना सुरू होते. त्याने आजूबाजूला पाहिले. त्याचे तीनही साथी निपचित पडून होते. ते मृत झालेले. कोणाची मान गेलेली, कोणाचे हात, कोणाचे पाय. समोर गाड्या होत्या. एक त्यांची जिचा आता पूर्णपणे चुराडा झालेला आणि दुसरी समोरची, त्या गाडीला मात्र थोड्या पण स्क्रॅचेस नव्हत्या. त्यांनी डोळे पुसून नीट निरखून पाहिले आणि त्याला एक जोरदार धक्का बसला. ही त्या दोघांची, सतीश आणि राजेश यांची गाडी होती. त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. असं कसं शक्य आहे? त्या समोरच्या गाडीची लाईट पुन्हा पेटली गेली. इंजिनचा आवाज झाला. गाडी स्टार्ट होऊन जग्गाच्या दिशेने येऊ लागली. गाडीने एकदमच वेग वाढवला. जग्गा तिथून हालायच्या देखील मनस्थितीत नव्हता. पळायचं तर दूरच. ती गाडी जग्गाच्या अजून जवळ आली. वेगाने, अजून वेगाने, सुसाट, जणू जग्गाच्या शरीराचा वेध घेत. जग्गाची कायमची शुद्ध हरपायच्या आधी त्याला दिसले, ड्रायव्हर सीटवर कोणीच नव्हते. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला सांगा. आशा आहे की तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील गोष्टीमध्ये. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.